नमस्कार, भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत. भारतीय लोकशाही न्यूज प्रतिनिधी आकाश जळके. पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी, मुद्देमालासह चोरटे पकडले. अंबड शहरातील शमीम कॉलनी, फैसलाबाद कॉलनीमध्ये दिनांक सव्वीस जून रोजी चोरट्यानं धुमाकूळ घालत अनेक सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरली होती. अंबड पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने चोरीतील आरोपीचा कसून आणि खूब खुबीने शोध घेऊन या गुन्ह्यातील सराईत आरोपी शेख अशफाक शेख आसिफ, वय पंचेचाळीस वर्षे, राहणार मोहम्मदिया कॉलनी, बार्शीनाका, बीड याला मोठ्या शिताफीने पकडले. इतकेच नव्हे तर या कामगिरीमध्ये पोलीस उपनिरीक्षक Bhagwan Narode, police head constable Yashwant Munde, police head constable Deepak Patil, police Balsaraf असे आरोपीचा शोध घेण्यासाठी विविध ठिकाणी रवाना झाले. गुप्त माहिती आणि तांत्रिक मदतीच्या साह्याने संबंधित आरोपी हा पेठ बीड पोलीस ठाण्याच्या हद्द्यात हद्दीमध्ये लपून बसल्याचे समजताच पेठ बीड पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि अंमलदार यांच्या मदतीने आरोपीला अठ्ठावीस दोन हजार पंचवीस रोजी अटक केली आणि पोलिसांचा खाक्या दाखवून चौकशी केली असता त्यातील दुसरा आरोपी शेख कलीम शेख अलीम, वय बत्तीस वर्षे, राहणार दहिफळ, तालुका जिल्हा बीड याचे नाव निदर्शनास आले. त्याला दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुणे शिक्रापूर येथून अतिशय खुबीने ताब्यात घेतले. या चोरीतील मुद्देमाल पुढीलप्रमाणे: तीन तोळे वजनाच्या सोन्याचा राणीहार, तीन तोळे वजनाचे गोट, दीड तोळा वजनाचे कानातील झुंबर, तीन सोन्याच्या अंगठ्या, पायातील चांदीचे प पैंजण, चांदीच्या अंगठ्या तीन नग असा एकूण आठ लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला असून या चोरीमध्ये आणखी किती लोक, किती चोर सहभागी आहेत याचा तपास पोलीस करत आहेत, हे पोलीस अधिकाऱ्याच्या तोंडून ऐकू.
सर, मला सांगा, एक अंबड शहरामध्ये घरफोडी झाली, ते उघड झाल्याची माहिती ऐकली होती, काय सांगा?
बरोबर. <clears throat> पोलीस ठाणे अंबड येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे त्रेचाळीस ऑब्लिक पंचवीस, कलम तीनशे एकतीस चार, तीनशे पाच भारतीय न्याय संहिताप्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्या घरफोडीच्या गुन्ह्याच्या तपासामध्ये तांत्रिक विश्लेषण आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारावर आपण तपास केला. माननीय व- वरिष्ठ माननीय एस पी सर, माननीय ॲडिशनल एस पी सर, तसेच एस डी पी ओ sir यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधार आधारावर आपण तो सदर घरफोडीचा गुन्हा हा उघडकीस आणलेला आहे. त्यात गुन्हा उघडकीस आणून त्यातील जो एक आरोपी आहे अ, शेख अशफाक शेख आसिफ, राहणार मोहम्मदिया कॉलनी, बार्शीनाका, बीड, याला बीड येथून ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदरची घरफोडी केल्याचे कबूल केलेलं आहे. त्याच्याबरोबर एक साथीदार होता असेही त्यांनी कबूल केलेलं आहे आणि तोही साथीदार आपण पकडलेला आहे. त्या दुसरा जो साथीदार आहे त्याचं नाव आहे शेख कलीम शेख अलीम, वय बत्तीस वर्षे, राहणार दहिफळ, तालुका जिल्हा बीड. असे ह्या दोघांनी मिळून ती सदरची घरफोडी केलेली आहे. घरफोडीमध्ये त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली अं, तर त्यांनी जे काय घरफोडीमध्ये गेलेलं साहित्य होतं तर ते साहित्य सगळं अं, त्यांच्याकडे मिळून आलेलं आहे आणि ते आपण तपास कमी जप्त केलेलं आहे. त्यामध्ये अं, तीन तोळे वजनाचे एक सोन्याचा राणी हार आहे, तीन तोळे वजनाचे गोट, <clears throat> दीड तोळे वजनाचे कानातील झुंबर, त्यानंतर ग- तीन सोन्याच्या अंगठ्या आहेत, पाण्यातील पायातील चांदीचे पैजण, चांदीच्या अंगठ्या, असा एकूण आठ लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आपण त्यांच्याकडून जप्त केलेला आहे आणि सदरचा गुन्हा अद्याप तपासावर आहेत. तर आणखी यामध्ये आणखी कोणी इतर आरोपी आहेत का किंवा इतरांचा काही सहभाग आहे का, हे पण त्यामध्ये अं, तपास करणं चालू आहे.